नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्णता कोचिंग क्लासेसमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण गेल्या व्हिडिओमध्ये इंग्रजी बेसिक व्याकरण आपण शिकलो होतो, म्हणजे इंग्रजी लिहिण्यासाठी जसं पार्ट ऑफ स्पीच महत्वाचे आहेत, तर इंग्रजी लिहिण्याच्या ट्रिक्स आपण आज शिकणार आहोत. त्या अगोदर आपण इंग्रजी वाचण्याच्या ट्रिक्स शिकल्या होत्या, इंग्रजी ॲक्युरेट कसं वाचायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर यावेळेस मी व्हिडिओमध्ये आता ही जी सिरीज राहणार आपली इंग्रजी लिहिण्याच्या ॲक्युरेट इंग्रजी कसं लिहायचं त्यावर आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता तुम्हाला पाहिल्यानंतर बोर्डवर तुम्हाला काय दिसत आहे, टेन्स दिसत आहे, बरोबर आहे. तुम्ही टेन्स शिकलेला आहात, पण आता टेन्स आपण थोडा वेगळ्या पद्धतीने शिकणार आहोत. म्हणजे हे टेन्स पहिलं समजून घेणं आवश्यक आहे, कारण की ज्याला मराठी वाचता येते त्याला इंग्र इंग्रजी सुद्धा वाचता येते आणि ज्याला मराठी लिहिता येते त्याला इंग्रजी सुद्धा लिहिता येते. का? कारण की मराठी थ्रू आपण इंग्रजी शिकणार आहोत. तर मी काही थोड्या ट्रिक्स म्हणण्याचा अर्थ थोडा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जर व्हिडिओमध्ये जसं सांगितलंय त्या पद्धतीने जर केला अभ्यास तर तुम्हाला टेन्स कळणार, तुम्हाला इंग्रजी चांगल्या प्रकारे लिहिता सुद्धा येणार आणि याचाच वापर आपल्याला इंग्रजी स्पोकन मध्ये पण होणार आहे. तर पहा मित्रांनो, टेन्स आता तुम्हाला माहित आहे टेन्स म्हणजे काय, काळ, बरोबर आहे. तर त्याचे मुख्य तीन प्रकार माहित आहेत, प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, वर्तमान काळ, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ, फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ, हे सर्वांनाच माहित आहे. पण आता पहा, मी तुम्हाला आज काय सांगणार आहे, जसं आता प्रेझेंट टेन्स, हर एका टेन्सचे मेन चार सबटाईप पडतात, म्हणजे चार उपप्रकार असतात. त्यामध्ये आपण आज पहिला उपप्रकार त्याचा जे आहे सबटाईप सिंपल प्रेझेंट टेन्स. आता प्रेझेंट टेन्स मध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स येईल, पास्ट टेन्स मध्ये सिंपल पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स मध्ये सिंपल फ्युचर टेन्स येईल, बरोबर आहे. साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ. मराठीमध्ये जसं आहे तसंच इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये कसं समजून काय घ्यायचंय, आता याच्यामध्ये तीन काळामध्ये आपल्याला फरक जाणून घ्यायचा मित्रांनो. कसा, जसं आता बघा हे स्ट्रक्चर दिलेलं आहे, एक फॉर्म आहे, सूत्र म्हणू शकतो त्याला, साधा वर्तमान काळ, ठीक आहे, सब्जेक्ट प्लस वर्ब वन, ब्रॅकेटमध्ये काय आहे एस ऑब्लिक एस, म्हणजे इथं काय असते व्ही वन म्हणजे काय असते बघा खाली वर्ब वन दिलेला आहे मी तुम्हाला लिहून. हे काय आहे वर्ब चार्ट आहे, verb one, verb two, verb three, verb four, ठीक आहे. हे क्रियापदांचे चार्ट आहेत, म्हणजे तक्ता आहे. हे जर स्टडी केला तुम्हाला, हे जर स्टडी केलं तर तुम्हाला ह्या म्हणजे फॉर्म मध्ये तुम्हाला हे वर्ब टाकता येतात आणि वाक्य बरोबर बनवता येते. म्हणजे कोणत्या काळामध्ये कोणतं वाक्य बोलायचंय, कोणतं का वाक्य लिहायचंय याची समज आपल्याला येणं आवश्यक आहे. तर पहा सिंपल प्रेझेंट टेन्स, आता याचा वापर कशासाठी होते, सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये काय, त्याच्यामध्ये आपल्या रोजच्या सवयी, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या ज्या आदती असतात है ना, मी सकाळी सात वाजता उठतो, नंतर वॉशरूमला जातो, नंतर दात घासतो, आंघोळ करतो, जेवण करतो, शाळेला जातो, या जे तो तो बघा याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट येईल पहिलं, कर्ता येईल, नंतर आहे वर्ब वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप येईल, क्रियापदाच्या पहिल्या रूपाला एस किंवा ईएस लागणार आहे. हे कधी लागल तुम्हाला मी सांगतो. प्लस ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म येईल. आता पहा मराठीमध्ये हे वाक्य जर लिहिल्या जाते, आता बघा मी गृहपाठ करतो, ठीक आहे. आता हे तो जे सांगितलेलं आहे प्रत्यय लागलेला आहे तो, आता हे तो जे आहे याच्यामध्ये बघा त, ता, ते, तो हे प्रत्यय झाले मराठीतले. म्हणजे मराठीमध्ये जे वर्ब येते, क्रियापद शेवटी येते मराठीमध्ये, त्याच्या शेवटी जे प्रत्यय लागते त्याच्यामध्ये त, ता, ते, ती, तो काही जरी असेल त्याचा अर्थ ते काय साध्या वर्तमान काळाचं म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. जसं मी गृहपाठ करतो. त्यानंतर पहा इकडे ती इंग्रजी बोलते. आता ती आहे म्हणल्यावर ते आलं, ती मुलगी आहे ना तर इंग्रजी बोलते, मी आहे तर तो, म्हणजे अजून बघा ते अभ्यास करतात, समजा मुलं असतील तर ते अभ्यास करतात, ता शेवटी ता येऊ शकते. म्हणजे प्रत्यय वेगवेगळे येऊ शकतात, फक्त त, ता, ती, ती, तू, तू, ते, तै, तो, तम, ता या पद्धतीने त्याच्या शेवटी येणार आहेत प्रत्यय. तर आणि आता हे आपण काय करूया, ह्याला आपण सॉल्व्ह करूया. जसं आता बघा मीला काय येणार आहे तुम्हाला इंग्लिशमध्ये माहित आहे, मीला काय आहे आय येते, बरोबर आहे. आता या स्ट्रक्चर नुसार सब्जेक्ट आहे. आता बघा मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये सुरुवातीला काय असतो, कर्ता आपल्या जागी येतो, म्हणजे सेम जागी येतो. पण पहा मराठीमध्ये वर्ब काय असते, शेवटी असते, बरोबर आहे. पण इंग्रजीमध्ये वर्ब कुठे घ्यायचा आपल्याला, कर्त्यानंतर, म्हणजे सब्जेक्ट नंतर वर्ब घ्यायचा. तर कसं मराठीची जी वाक्यरचना असती ती कशी असती, सब्जेक्ट असते, नंतर असते ऑब्जेक्ट असते, नंतर वर्ब असते. पण इंग्रजीमध्ये आपण काय करतो, पहिले सब्जेक्टला सब्जेक्ट घेतो, मग नंतर वर्ब पासून अशी उलटी सुरुवात करायची, ठीक आहे. करतोला शब्द आता करतो म्हणजे जसं डू म्हणजे करणे तुम्हाला लिहून दिलेलं आहे. आता आपल्याला यांनी वर्ब वन वापरायला सांगितलेलं आहे, मग आपल्याला काय लावायचंय, do do, I do, ठीक आहे. करतो आणि करणे एकच झालं. वर्तमान काळ साधा वर्तमान काळ आहे, त्यानुसार तो प्रत्यय लागलेला आहे डू. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला काय गृहपाठ, जसं आता सब्जेक्ट मीला I घेतलं मी, नंतर करतो म्हणजे काय वर्ब वन do लावलं, शेवटी काय ऑब्जेक्ट, हे ऑब्जेक्ट पार्ट म्हणजे काय गृहपाठ, है ना. ऑब्जेक्ट काय असते, ज्याच्या ऍक्शन होते त्याला ऑब्जेक्ट म्हणतो. करता कोण आहे याच्यामध्ये, सब्जेक्ट मी आहे, तर मी काय करायलो, मी गृहपाठ करायलो, बरोबर आहे. ऍक्शन करतो, हे काय ऍक्शन आहेत, वर्ब म्हणजे ऍक्शन असते, शिकवलेलं आहे तुम्हाला. आणि काय करतो, ऍक्शन गृहपाठ करतो, म्हणजे गृहपाठ करण्याची ऍक्शन करतो. म्हणजे या गृहपाठाला आपण ऑब्जेक्ट मध्ये ठेवायचं. गृहपाठला इंग्लिश मध्ये काय म्हणतात, homework, H O M E W O R K, okay, homework. म्हणजे वाक्य काय झालं, I do homework. बघा वाक्यरचना कशी झाली, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, या पद्धतीनं वाक्याची रचना होत असते. त्यानंतर पहा आता हेच बघा, हे वाक्य जसं आपण सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये पाहिलंय, आता ह्यालाच आपण काय करणार आहोत, सिंपल पास्ट टेन्स मध्ये करणार आहोत. पहा आता, आता हे तर आपल्या रोजच्या सवयी झाल्या, बरोबर आहे, प्रेझेंट मधल्या सवयी सध्याच्या. पण साधा भूतकाळ सिंपल पास्ट टेन्स काय असते, रोजच्या सवयी आताच्या नाही पहिल्याच्या. जसं आता लहानपणचं जर मला सांगायचं असलं तुम्हाला, मी जेव्हा दहा वर्षाचा होतो, मी आठ वाजता उठायचो, आता हे सवयी होत्या पण आता आहेत का नाही, पास्ट मध्ये होत्या. म्हणजे भूतकाळातल्या ज्या सवयी असतात ते दर्शवण्यासाठी आपण काय सिंपल पास्ट टेन्सचा जास्त करून उपयोग करतो. आणि हे बघा, आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगतो तुम्हाला, हे आहे ऍक्शन झाली म्हणजे क्रिया झाली है ना, हे दाखवण्यासाठी सुद्धा आपण काय म्हणजे नुकतीच क्रिया झाली असेल त्यावेळेस बी आपण काय करतो, याचा वापर करतो. म्हणजे त्या क्रिया भूतकाळात असायला पाहिजे. जसं आता बघा याच्यामध्ये काय सब्जेक्ट वर्ब टू ऑब्जेक्ट है ना, याचा फॉर्म्युला बघा, subject plus verb two plus object, या पद्धतीने ते फॉर्म्युला पाठ करायचा. आता याच्या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला दिलेलं आहे काय येणार आहे मराठीतून, ल ला ले लो, ठीक आहे, ल ला ली ली लु लु ले ल लम ला. म्हणजे म्हणण्याचा अर्थ काय आहे, मी गृहपाठ केला. आता मुलगी असेल तिने इंग्रजी बोलली, ठीक आहे. आता हे गृहपाठाचं वाक्य अलग आहे. आता इथं कसं होतं, ती इंग्रजी बोलते होता, बरोबर आहे मित्रांनो. आता हे ती इंग्रजी बोलते हे काय झालं, सिंपल प्रेझेंट टेन्स, म्हणजे तिची सवय आहे इंग्रजी बोलण्याची. पण भूतकाळामध्ये जर वाक्य गेलं तर काय होणार आहे, तिने इंग्रजी बोलली असं होणार आहे. आता मी गृहपाठ करतो, ठीक आहे, हे याची रोजची सवय आहे, मी गृहपाठ करतो, मी जेवण करतो है ना, मी अभ्यास करतो. आता मी गृहपाठ करतो तो काय झालं, मी गृहपाठ केला म्हणजे अभ्यास केला, या पद्धतीनं. मीला काय घ्यायचं, आयच घ्यायचं, बरोबर आहे. आता याच्यामध्ये पहा केला, जसं तुम्हाला सांगितलेलं आहे वर्ब टू आहे. आता केल्याला काय सांगितलेलं आहे, वर्ब वन तर डू झालं आपण घेतलं. आता वर्ब टू वापरायला सांगितलंय, वर्ब टू ला काय येते डीड, मग काय घ्यायचं, आयच्या नंतर डीड लावायचं. डीड ला बघा इथं केले, केला, ठीक आहे, या पद्धतीने आपण वापरायचं असते. I did. आता गृहपाठ जे आहे त्याला सांगितलेलं आहे होमवर्क. तर आता बघा याचा वाक्य कसं बनलं, मी गृहपाठ केला, I did homework, या पद्धतीनं त्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालं. त्यानंतर पहा आता सिंपल फ्युचर मध्ये येऊया आपण. सिंपल फ्युचर म्हणजे साधा भविष्यकाळ. आता बघा साधा भविष्यकाळाची रचना कशी आहे, सब्जेक्ट प्लस शॉल किंवा will plus verb one plus object. आता हे शॉल will कोणासाठी येते, शॉल आणि बघा शॉल पहिले जाणून घ्या, आय आणि वी या दोघांसाठीच फक्त शॉल आपण घेतो, बाकी सर्वांसाठी विल घेतो, नाव असो काही असो. तर बघा आता हे मी आहे तुम्हाला माहित आहे. आता मीला काय येणार, आय येणार. आता इथं काय सांगितलंय, शॉल will, हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं. आता तुम्हाला बघा शेवटी काय येणार आहे, न करेन येईल, करेल येऊ शकते आणि करणार पण येऊ शकते. मी अभ्यास करेल. आता इथं गृहपाठचं दिलेलं आहे, मी गृहपाठ करेन, मी गृहपाठ करेल, मी गृहपाठ करणार, है ना. अर्थ तर एकच व्हायला, पण प्रत्यय ध्यान ठेवा, मराठीमधून असे येतात. म्हणजे आपल्याला हे प्रत्ययामुळे काय होते, टेन्स ओळखता येते, है ना, साधा वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आता बघा ह्याला कसं करायचं, मीला आय येणार आहे. त्यानंतर शॉल will तुम्हाला सांगितलंय शॉल लावायला आय आणि वीला, तर शॉल लावून घ्या. मग वर्ब वन क्रियापदाचं पहिलं रूप. आता वर्ब वन तुला सांगितलंय तुम्हाला, डू म्हणजे करणे है ना, व्ही वन do आहे, तर काय करायचं आपल्याला, व्ही वन इथं दिलेलं आहे म्हणून डू लावायचं आणि गृहपाठला होमवर्क येणार आहे, ठीक आहे. तर हे काय झालं मित्रांनो, I I shall do homework, I shall do homework. त्यानंतर पहा आता खाली एक वाक्य आहे, ती इंग्रजी बोलेल. आता बघा इथं काय होतं, ती इंग्रजी बोलली, पास्ट मध्ये काय बोलली झालं, आणि इंग्र फ्युचर मध्ये जेव्हा जातो भविष्य काळामध्ये ती इंग्रजी बोलेल, बोललं का अजून नाही पण बोलेल असं आपण सांगतो. जसं आमच्याकडे विद्यार्थी येतात शिकण्यासाठी, आम्ही त्या पॅरेंट्सला काय म्हणतो, तुमच्या मुलाला इंग्रजी वाचता येईल ल, ठीक आहे, या पद्धतीनं भविष्य काळात बोलतो. आणि आमचा विद्यार्थी एखादा शिकला इंग्रजी बोलायला तर आम्ही म्हणतो आमच्या स्टुडंट विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलली. आणि हा आता एखाद्या विद्यार्थ्याची सवय, आमचा इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी आहे, तो इंग्रजी बोलतो रोज, तर आम्ही सांगतात तो मुलगा इंग्रजी बोलतो. म्हणजे सवय दाखवण्यासाठी वर्तमान काळातलं हे, आणि ऍक्शन झाली असेल तर हे, आणि करणार असेल पुढे तर हे आपण वापरतो. आता हे राहिलेले जे वाक्य आहेत ते तुम्ही होमवर्क मध्ये करा. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि कॉमेंट्स मध्ये तुम्हाला काही विचारायचं असेल, ग्रामर शिकवायचं असेल तर कॉमेंट्स मध्ये टाकू शकता. आणि पूर्णता कोचिंग क्लासेस या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. इंग्रजी वाचण्याच्या ट्रिक्स तुम्ही शिकल्या, इंग्रजी लिहिण्याच्या ट्रिक्स आता चालू आहेत, ही सिरीज कंटिन्यू होणार आहे. खूप नवीन नवीन तुम्हाला मी वाक्य पद्धती देणार आहे, खूप छान प्रॅक्टिस होणार आहे. तर धन्यवाद.